Audio Jungle.
तालुक्यातील पिंगुळी चामुंडेश्वरी मंगल कार्यालय येथे गेले चार दिवस सुरू असलेला अरविंद साडी महासेल हा काही कारणास्तव ग्रामपंचायतने काल परवानगी रद्द केल्याने आजपासून बंद ठेवण्यात आला होता. मात्र या सेल बंद करण्याच्या निर्णयामुळे पिंगुळी ग्रामस्थ, व्यापारी व तेथील महिला वर्ग आक्रमक होऊन पिंगुळी ग्रामस्थांनी आज एकवटत सर्वपक्षीय ग्रामस्थ या संदर्भात ग्रामपंचायतमध्ये धडक दिली. ग्रामस्थांनी आम्हाला जर कमी दरामध्ये पिंगुळीमध्ये सणासुदीचे साठीचे साहित्य, कपडे मिळत असतील तर यासाठी या, या सेलची परवानगी रद्द करण्याचे कारण काय, असा सवाल केला. पिंगुळी सरपंच अजय आकेरकर यांच्यासह ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी आपल्या भूमिका मांडल्या. सरपंच व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांच्या भूमिका ऐकून घेत याबाबत चर्चा करून निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये हा सेल सुरू करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. ग्रामपंचायतमध्ये या दरम्यान एकवटलेल्या शेकडो ग्रामस्थांनी या ग्रामपंचायतीमधील मीटिंगनंतर थेट सेल बाहेर शेकडो ग्रामस्थ एकवटले व पुन्हा सेल सुरू करा अशी मागणी केली. या दरम्यान पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच वातावरण तणावपूर्ण बनत असल्याचे समजताच पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झाले. हा सेल सुरू करण्यासाठी kudal पिंगुळीमध्ये सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते एकवटल्याचे चित्र या निमित्ताने दिसले. दरम्यान सरपंचांनी सेल सुरू करण्याबाबत रद्द केलेली परवानगी मागे घेऊन सुरू ठेवण्याबाबतची परवानगी कायम करा अशी मागणी व ना हरकत द्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली. तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका देखील ग्रामस्थांनी घेतली. त्याचबरोबर या चर्चेवेळी स्थानिक व्यापाऱ्यांचा या सेलला विरोध असल्याची माहिती समोर आली. कणकवलीमध्ये देखील अशा प्रकारे या सेलला काही वर्षापूर्वी विरोध करण्यात आला. मात्र ग्रामस्थांनी कमी दरामध्ये जर साहित्य लोकांना मिळत असेल तर सेलला विरोध करण्याची गरज काय असा प्रतिसवाल केला. दरम्यान ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेनंतर सेल सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला अशी माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. पोलिसांनी देखील नियमानुसार कुणी जर व्यवसाय करत असेल तर त्याला विरोध करता येणार नाही असे मत या दरम्यान मांडले. येथे एकत्र झालेल्या ग्रामस्थ व महिला वर्गांमधून सेल सुरू करण्यासंदर्भात आग्रही मागणी व भूमिका घेण्यात आली. या दरम्यान नेमकी काय चर्चा झाली व या वातावरण तणावपूर्ण बनल्यानंतर सरपंच अजय आकेरकर व ग्रामस्थांनी नेम ग्रामस्थांशी नेमकी काय चर्चा केली व काय निर्णय झाला याची एक्सक्लुझिव्ह दृश्य व बातचीत कोकण नऊच्या दर्शकांसाठी.
आणि दुसरं एक आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आम्ही
तुम्ही एक व्यापार संघटनेचं पत्र द्या ना की आमची स्थानिकांच्या व्यापारी कोणाची पत्र तुमचं एक
ग्रामस्थांच्या वतीने पत्र देतो तुमका. जीएसटीचा बिल देतात. जीएसटीचा बिल देत असल्यामुळे ना थोडा विषय नाही त्याच्यात. तारे म्हणजे same quality आता ही वस्तू आहे तर शंभर रुपये भेटता, ती कुडाळ चारशे रुपया.
Same quality, same product गावता, पन्नास टक्के discount
डिफरन्स किती आहे? ह्यो पण माल थैसून आणतात, ते पण थैसून आणतात.
बरोबर.
आणि असं सहन करीत राहायचं नाही, नको ते गोष्टी.
आमच्या दबाव दिसत नाही.
हो की नाही, ते कुडाळवाल्याने आमच्यावर दबाव वाढलो दबाव वाढलो, असं विषय
कुडाळवाल्याने
उद्या बाकी काय नाही, उद्या भविष्यात लाच ती.
हो.
कुडाळवाल्याने पिंगुळीवाल्याला दबाव.
कुठला व्यवसाय कुठला करतो? दारू विकतात का? कापड कापड व्यवसाय ना. तुम्ही एनओसी दिलात ना, पण त्यांना सांगितलं पाहिजे, ग्रामस्थ एनओसी दिलात ना, म्हणजे वैयक्तिक तुमच्या ह्याच्याकडे तुम्ही वाईट ठरवून दिलं.
लोकांना मिळेल म्हणून. तर आल्यावर हे बंद आहे, हे चुकीचं आहे ना. तरी पण सर्वांना याचा ग्रामस्थांना लाभ मिळावा अशी आमची
आणि जास्तीत जास्त दिवस जास्तीत जास्त दिवस राहावा.
गरिबांना फायदा
फायदा.
पावसात सेल्स.
तिकडच्या मालकांना त्यांना विचारलं की ब- सेल बंद का? तर त्यावेळी असं सांगलेलं की सरपंचाने आम्हाला इथे प- पत्र दिले की सेल चालू करू नये म्हणून. त्या संदर्भात आम्ही सरपंचांना विचारलं की सरपंचांकडे काही अ, संघटनांनी पत्र दिलं की हा सेल चालू करू नये म्हणून. तर आमची पिंगुळी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा सेल चालू करावा. कमीत कमी दरामध्ये, माफक दरामध्ये आज ते इथे सेल करतायत आणि ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही त्यांच्याकडे आज मागणी करायला आलो की तुम्ही पुन्हा सुरू करा सेल आणि लोकांना त्याचा लाभ होऊन देत. अ, सरप निवेदन सरपंचांना त्या संदर्भात एक शंभर दोनशे लोकांचं आम्ही निवेदन पण दिलेलं आहे आणि त्यानुसार सरपंचांनी कारवाई करेल अशी आमची मागणी आहे. कुठच्याही संघटनेखाली दबावाखाली सरपंचांनी काम करू नये. कोणी येतील आणि त्यांना सांगतील की तुम्ही हे बंद करा. पिंगुळीच्या लोकांच्या हिताचा एखादा विषय असेल तर पिंगुळीतले लोक कायम त्यांच्याशी मा- फा- फायद्याचा असेल तर सरपंचाच्या मागे पिंगुळीचे लोक कायम राहतील असं त्यांना आम्ही हे करतो.
पिंगुळी एकजुटीचा, पिंगुळी एकजुटीचा.